आज बातमीपत्राची सुरुवात करूया राजकीय गोटातील एका अत्यंत मोठ्या बातमीनं. बातमी mahayuti संदर्भात आहे. महायुतीच्या आमदारांना आता रिपोर्ट कार्ड द्यावं लागणार आहे. तिन्ही पक्षांच्या आमदारांना तसा आदेशच देण्यात आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज मुंबईत आहेत आणि मुंबईच्या या दौऱ्यात ते महायुतीच्या आमदारांचा अडीच तासांचा क्लास सुद्धा घेणार आहेत. या कार्यक्रमात आमदारांना मोबाईल वापरण्यास सक्त मनाई करण्यात आलेली आहे. मोबाईल विधानभवनात ठेवत आमदारांना सभागृहात पोहोचण्याचे आदेश आहेत. मोदींच्या क्लाससाठी नेमकं कोणती तयारी करायची यासाठी आमदारांना एक पत्र सुद्धा देण्यात आलेलं आहे. पत्रातल्या सूचनेप्रमाणेच सर्व आमदारांनी रिपोर्ट कार्डची तयारी आता करावी लागणार आहे.